आपले का आपले जास्तीत जास्त गोर गरीब दीन दलित हे सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगले शिकावे परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गवर्मेंट स्कूल्समध्ये म्हणून आपण फोनिक इन मराठी म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं फोनिक इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये मा आपल्याला इंग्लिश शिकवायची समजा आता ही तेलगुला आंध्राला शिकवली ते वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या इन मराठी आज आज हा कार्यक्रम शिक्षकासाठी काय सांगाल त्याबद्दल बघा आपले जास्तीत जास्त गोर गरीब दीन दलित हे सर्व मुलं सरकारी शाळेत शिकतात आणि प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझा मुलगा मुलगी चांगले शिकावे परंतु दुर्दैवाने थोडा दर्जामध्ये प्रॉब्लेम आहे गवर्नमेंट मध्ये म्हणून आपण फोनिक इन मराठी म्हणजे इंग्रजी शिकताना फार अवघड वाटतं इन मराठी याचा अर्थ मातृभाषेमध्ये आपल्याला इंग्लिश शिकवायची आहे समजा आता ही तेलुगुला आंध्राला शिकवली तर वेगळ्या पद्धतीने शिकवलं जाईल पण इंग्रजी सोप्या भाषेत मुलांच्या हृदयामध्ये बसावी आणि त्यांचे इंटरव्ह्यू ते फेल होऊ नये भविष्यामध्ये त्याकरता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे आपण शिक्षकांना ट्रेनिंग यासाठी देतोय त्यांनी प्रत्येक वर्गातल्या शिक्षकांना पहिली पासून तर सातवी आठवी पर्यंतच्या मुलांना हे प्रशिक्षण द्यायचं आहे याचा फायदा काय होणार आहे आता विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना बघा घोकमपट्टी आणि प्रॅक्टिकल ह्याचा जो फरक आहे तो यात फरक आहे जसं आता प्रत्येक बॉडीच्या ऍक्शन वर आपण अक्षर शिकवतोय त्यांना इंग्रजी अक्षर त्याच्यामुळे ते अविस्मरणीय असतात कायमस्वरूपी आता ही आज पहिली स्टेप आहे पंधरा ते वीस दिवसानंतर दुसरी स्टेप असेल त्याच्या आणखीन एका महिन्यानंतर तिसरी स्टेप असेल तिन्ही स्टेप जेव्हा होऊन जातील तर कोणत्याही मुलाला इंग्रजीचा प्रॉब्लेम येणार नाही सोप्या भाषेत तो समजेल संकल्पना कशी हे ना अकोल्याचे जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मनोजजी भगत म्हणून त्यांनी सात वर्ष कसं आहे की एनजीओ येतात आपल्या भारतामध्ये खरं म्हणजे एकोण अठराशे नव्वद पासून ते इंग्रजींच सगळं आहे तर भगत साहेबांनी सात वर्ष अतोनात परिश्रम करून हे संशोधन केलेलं आहे आणि ते प्रचंड सक्सेस झालं रिसर्च आपण त्यालाच म्हणतो आणि मला ते आवडलं म्हणून मी माझ्या मतदारसंघात घेतलं आता महानगरपालिकेत घेतोय राज्यभरात घेण्याचा माझा मानस आहे आज जे प्रशिक्षण शिबिर घेतलं हे फक्त जिल्हा पुरत हे मराठवाडा पातळीवर नाही आता जस्ट जिल्ह्यापुरतं घेतलं जिल्ह्याच्या ज्या सरकारी शाळेत त्याच्यात एक एक शिक्षक बोलवले पूर्णपणे नाही बोलू शकलो आपण आता बाकीच्या पण शिक्षकांना हे शिक्षक ट्रेनिंग देतील जे शिकले ते आणि भविष्यामध्ये आजच्या एका महिन्यानंतर टप्प्या टप्प्याने आपण मराठवाड्यामध्ये सुरू करणार आहोत हे तुमच्या पातळीवर झालं शासन स्तरावर सुरू प्रयत्न केले जाते तप बघा शासन स्तरावर दर तीन ते सहा महिन्याला प्रशिक्षण होत असतात दुर्दैवाने कोणी करत नाही हा भाग वेगळा आहे मी मागे लागून हे प्रशिक्षण करून घेतोय करून घ्यावं लागतं केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांना ते करून घेतलं की होत सर शिकवताना शिक्षक आणि विद्यार्थी पण खूप म्हणजे ते उच्चार करत होते याच्याकडे कसं बघत बघा तुम्ही आज बघितलं असेल भगत सर जेव्हा शिकवत होते सुरुवातीचे पाच मिनिट सगळ्या शिक्षकांना काय आपण आलोय बम बोललाय म्हणून बसायचंय त्याचा धाक आहे वगैरे वगैरे बरोबर आहे पण जसा तसा जसा जसा त्याच्यामधलं गेलं शिक्षक स्वतः इतके प्रचंड खुश झालेले आहेत ते उत्साहाने असं अक्षरशः डान्स करत होते आणि शिकत होते या लेवलवर काय शिकवण्याची एक पद्धती असते म्हणून मी कायम सांगत असतो जिल्हा परिषद मधला दर्जा जो हिनावलेला आहे त्याला आपण आपल्या म्हणजे भारताच्या दृष्टिकोनातून शिकवलं पाहिजे संस्कार देऊन शिकवलं पाहिजे तरच ते शिक्षण बरोबर होतं आणि त्याचा प्रचिती मी आज दाखवली या निमित्ताने तुम्ही काय जोडून आवाहन करेल की बघा देशामध्ये मिलिटरी नंतर आपल्याला देशाची जबाबदारी दिलेली आहे आमच्या पूर्ण बजेट मधला जवळपास सत्तर टक्के हिस्सा एकटा आम्ही शिक्षकांवर शिक्षणावर नाही बर का शिक्षकांवर खर्च करतो आहे दोन लाख कोटी रुपयाच्या सॅलरी चौऱ्याहत्तर हजार कोटीची सॅलरी फक्त एकटी त्यांना देत आहोत आणि समजा पीडब्ल्यू डी महसूल खातं जलसंधारण जलसंपदा ही सगळी छत्तीस खात्यांचं एकीकडे आणि ह्याचं एकीकडे ते आम्हाला भांडवल देतात बिल्डिंग बनवून देतात रोड बनवून देतात हे आम्हाला पिढ्या बनवून देतात शिक्षक लोक आणि म्हणून मी त्यांना विनंती करेल की त्यांनी आपापल्या आप मुख्यालय राहायला जावं त्या गावात वातावरण संस्कारमय बनवावं जर तुम्ही असे राहिले बागडले हसले खेळले कारण तो कायदा आहे मी काही नवीन मिन मी हा कायदा आणला नाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि जितके महापुरुष आहेत प्रत्येकाने शिक्षणावर